शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
कोल्हे.
दोघांना आता चिन्ह नवीन असणार आहे. कोल्हेंना तुतारी फुंकावी लागेल, आढळरावांना हातामध्ये घड्याळ घ्यावा लागेल.
काय नाही, शरद पवारांना मानणारा वर्ग जास्त असल्यामुळं आणि लोकांचं शेती धोरण अडचणीत आलेलं आहे या बीजेपीच्या काळात, त्याच्यामुळं शरद पवार जे काय करतील तेच लोक मान्य करणार आहेत. आणि चिन्ह जायला काय जवळजवळ गेलेलंच आहे आतापर्यंत, चिन्ह प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचलेले आहे.
खासदार अमोल कोल्हे यांचे तुम्ही एवढे फॅन असण्याचं कारण काय?
कारण नाही ना, त्यांनी जो मध्ये संसदेमध्ये जे मुद्दा मांडतात त्यांच्या आम्ही व्हायरल त्या क्लिपा वगैरे पाहतो, त्यांची ती मांडणी, बोलण्याची पद्धत काहीतरी म्हणजे गेल्याचं तिथं आम्हाला खासदार आमच्या संसद आमचा खासदार संसदेत बोलतोय हे आम्हाला ते दिसतंय, त्याचा अभिमान आम्हाला वाटतो आम्हाला. आणि इथून मागं कुठं दिसत नव्हतं आम्हाला या क्लिपा काय
पण शिवाजी आढळरावांनी कधी संसदेत भाषणं केली नाही, व्हायरल नाही झाली.
केली असतील पण नाही नाही आमच्यापर्यंत ते आलं नाही. आता हा, आमच्यापर्यंत ते आलं नाही म्हटल्यानंतर त्यांनी काम केले त्यांच्या पद्धतीनं, आम्ही त्यांनी वाईट काम केले असं म्हणत नाही.
हा, म्हणजे व्हायरल नाही झाली.
पण जे अमोल कोल्हे यांचं जे येतो संसदरत्न पुरस्कार येतो, गाड्याच्या बाबतीत त्यांनी गायीपासून खिलार जातीपासून काय होईल, गायी नष्ट होतील हे त्यांनी मांडताना व्यवस्थित मुद्दे मांडले संसदेत.
दादा, तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा?
हा?
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
अमोल कोल्हे ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.